अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, घरच्या घरी स्वामी सेवा कशी करावी हे आपण आज जाणून घेणार आहोत. खरी स्वामी सेवा कशी करावी हा प्रश्न सर्वांच्या मनात येत असतो. जर आपण पहिल्यापासून स्वामी सेवेकरी असाल तर आपल्याला बरेचशा सेवा माहीत असतात. जे नवीन सेवेकरी आहेत, त्यांना सेवा करायची आहे, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, तुम्हाला जर घरी सोप्या पद्धतीने सेवा करायची असेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. सर्वात प्रथम स्वामी सेवा करताना प्रथम आपल्याला प्रथम स्वामींची सुंदर फोटो किंवा मूर्ती आणून त्याला देवघरात प्राणप्रतिष्ठा करावी. शक्यतो गुरुवारी स्वामींचा फोटो किंवा मूर्ती मठातून आणून प्रतिष्ठापना करावी. त्यानंतर आपण जे जेवण दररोज करू शाकाहारी, तो नैवेद्य दररोज स्वामींना दाखवायचा आणि नंतर तोच नैवेद्य आपण ग्रहण करायचा. नित्यसेवा करण्यासाठी दररोज सकाळी किंवा संध्याकाळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप एक माळ, तीन माळ किंवा 11 माळ करायचा आणि स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ दररोज 3 अध्याय वाचायचा. फक्त मांसाहार न करता सेवा करावी. स्वामींची सेवा केल्यावर आपल्याला भय, कष्ट सर्व दूर होतात आणि एक नवचैतन्य आपल्यामध्ये निर्माण होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.